Techinfo मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की पुणे मंडळासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हाडाची लॉटरी निघालेली होती. ह्या लॉटरीचा जो काही लकी ड्रॉ आहे तो 29 जानेवारीला निघालेला आहे. ह्या लकी ड्रॉमध्ये अनेक अर्जदार हे विजयी झालेले आहेत. असे सर्व विजयी अर्जदाराचे सर्वप्रथम मनापासून हार्दिक अभिनंदन. आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की जे काही म्हाडा गृहनिर्माण योजनेअंतर्गत जे काही घरे उपलब्ध होती पुणे मंडळासाठी, त्याची ते लॉटरीचा ड्रॉ निघाल्यावर ह्यामध्ये काही अर्जदार विनर झाले. आता विनर झाल्यानंतर त्या घराची विक्री किंमत भरण्याची प्रोसेस कशी आहे, कशी असणार आहे, त्यासाठी काही अटी आणि शर्ती म्हाडाने दिलेल्या आहेत, त्याच आज आपण बघणार आहोत. ह्या सर्व अटी आणि शर्ती म्हाडाने जी काही म्हाडाची बुकलेट आहे त्यामध्ये दिलेले आहे. आपण त्यामधूनच आज सर्व माहिती बघणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. ही बघा, आपण जी काही पुणे मंडळासाठी म्हाडाची बुकलेट आहे ते आपण ओपन केलेली. ह्यामधील तो 7 नंबरचा पॉईंट आपण बघू शकतो की सदनिकाची विक्री किंमत व ती भरणा करायची सर्वसाधारण अटी व शर्ती यात दिलेल्या आहे. पेज नंबर 29वर त्या दिलेल्या आहे, त्याच आज आपण बघणार आहोत. बघा, हे आपण पेज नंबर 29वर आलेलो. ह्या ठिकाणी बघा, सदनिकाची विक्री किंमत ती भरावयाची अटी आणि शर्ती ह्या ठिकाणी दिलेल्या आहे. म्हाडा गृहनिर्माण योजनेसाठीच आज आपण बघणार आहोत की त्यासाठी कोणकोणत्या अटी आणि शर्ती आणि किती टप्प्यात आपल्याला ती रक्कम भरायची ती यामध्ये दिलेली आहे, आपण तेच बघणार आहोत. बघा, आपण 2 नंबरचा पॉईंट बघूया. विजेता अर्जदाराचे स्वीकृतीपत्र ऑनलाईन सादर केल्यानंतर तात्पुरते देकारपत्र अर्जदाराच्या लॉगिन IDवर पाठवण्यात येईल आणि सदनिकेची किमती अदा करण्यासाठी पुढील वेळापत्रकानुसार टप्प्याटप्प्याने किंमत भरायची. आपल्याला हे वेळापत्रक दिलेलं त्यानुसार किती टप्प्यामध्ये ती रक्कम भरायची, किती टक्के भरायची ते पूर्ण ह्या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, जो काही पहिला टप्पा आहे त्यामध्ये आपल्याला 25% रक्कम भरायची. ती कधी भरायची? जे काही तात्पुरते देकारपत्राचा तुम्हाला ईमेल येईल त्या ईमेलपासून तुम्हाला 45 दिवसाच्या आत ती रक्कम भरायची आहे असणार आहे. आणि ती काही उर्वरित 75% रक्कम आहे ती कधी भरायची? ती जो काही पहिल्या टप्प्याची मुदत म्हणजे ती 45 दिवसाच्या नंतर पुढील 60 दिवसामध्ये जी काही उर्वरित 75% रक्कम आहे ती आपल्याला भरावी लागणार आहे. आता यासाठी आपण कधी 45 पहिला टप्पा 45 दिवसाचा आहे, त्यामध्ये कधी काही काही अडचण आल्यामुळे आपण त्यामुळे भरू नाही शकलो तर त्यासाठी म्हाडा आपल्याला काही मुदतवाढ देते का ते सुद्धा आपण बघून घेऊया. बघा, काही नियम आहेत ते आपण बघूया. हे बघा, टप्पा 1मध्ये प्रथम टप्प्यातील 25% रकमेचा भरणा करण्याचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर तात्पुरत्या देकारपत्राच्या दिनांकापासून 45 दिवसानंतर नियमाप्रमाणे व्याज आकारणीच्या अधीन राहून 15 दिवसाची मुदतवाढ देण्यात येईल. ह्या कालावधीतही प्रथम टप्प्यातील 25% रक्कम न भरल्यास सदनिकेचे वितरण कोणतीही पूर्वसूचना न देता रद्द करण्यात येईल. म्हणजे आपल्याला जे काही 45 दिवसात कधी आपण ती रक्कम आहे ती भरू नाही शकलो 25%, तर म्हाडाकडनं आपल्याला 15 दिवसाची मुदत भेटणार आहे आणि त्यावर म्हाडा नियमाप्रमाणे व्याज आकारेल. आणि कधी ते 15 दिवसाची मुदत देऊनही ते 45 प्लस 15 असे 60 दिवसात कधी आपण ती रक्कम नाही भरू शकलो तर ऑटोमॅटिक ती काय तो आपल्याला लॉटरीमध्ये घर लागलेलं आहे ते ऑटोमॅटिक रद्द होईल कोणतीही पूर्वसूचना न देता. टप्पा 2ची रक्कम भरण्यासाठी आपल्याला किती दिवसाची मुदतवाढ मिळते ते बघून घेऊ. टप्पा 1च्या मुदतीनंतर पुढील 60 दिवसात सदनिकेची उर्वरित 75% रक्कम भरणे बंधनकारक असते. सदर कालावधीतही 75% रक्कम भरणा न केल्यास 105 दिवसाचा विहित कालावधी संपुष्टात आल्यानंतर 105 दिवसाचा म्हणजे पहिल्या टप्प्यातला 45 आणि दुसऱ्या टप्प्याचा 60 असे टोटल 105 दिवसाचा कालावधी संपुष्टात आल्यानंतर नियमाप्रमाणे म्हाडाच्या प्रचलित धोरणानुसार दराने व्याज आकारणीच्या अधीन राहून अर्जदारास अधिकतम 90 दिवसाची मुदतवाढ देण्यात येईल. ह्याकरता अर्जदारास विहित कालावधीमध्ये मुदतवाढीचा अर्ज सादर करावा लागेल. यानंतरही तात्पुरत्या देकारपत्राच्या दिनांकापासून 195 दिवसात सदनिकेची किंमत अदा करण्यात अर्जदार कसूर केल्यास किंबहुना न भरल्यास तात्पुरते देकारपत्र तात्काळ रद्द करण्यात येईल तथा अर्जदारांनी भरणा केलेल्या रकमेतून सदनिकेची किमतीची जी काही सदनिकेच्या किमतीच्या 1% एवढी रक्कम फॉरबिट करून उर्वरित जी काही उरलेली रक्कम असणार आहे बिना व्याज तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते जमा करण्यात येणार आहे. म्हणजे ह्यासाठी बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला पहिल्या टप्प्यानंतर 60 दिवसात आपल्याला ती 75% रक्कम भरायची आहे. कधी आपण ती नाही भरू शकलो तर म्हाडाकडनं आपल्याला 90 दिवसाची मुदतवाढ भेटणार आहे, बट त्यासाठी म्हाडा त्यावर व्याज आकारणार आहे. 90 दिवसाची मुदतवाढ देऊनही कधी आपण जी काही 75% रक्कम आहे ती भरू नाही शकलो तर ते काही आपलं लॉटरीमध्ये घर लागलेलं आहे ते कॅन्सल होईल, ते रद्द करण्यात येईल. आणि जी काही तुम्ही त्या म्हाडाकडे रक्कम भरलेली आहे घराची जी काही विक्री किंमत आहे त्यामध्ये थोडीफार जी काही रक्कम भरलेली त्यामधून ती काही सदनिकेची 1% किमती ती काही सदनिकेची किंमत आहे त्याचा 1% एवढी रक्कम ती तुम्ही भरलेल्या रकमेतून वजा होऊन ती काही उर्वरित रक्कम आहे ती तुमच्या अकाउंटमध्ये जमा होईल. म्हणजे आपण बघा आपल्याला ह्या ठिकाणी किती मोठा दंड लागणार का ते आपण उर्वरित रक्कम भरण्यात असमर्थ राहिलो तर. आता आपण तिसरा पॉईंट बघून घेऊ की ज्या अर्जदारांना सदनिकेची 100% रक्कम एकाच टप्प्यामध्ये एक रकमी भरायची आहे असे अर्जदार तात्पुरत्या देकारपत्राच्या दिनांकापासून 45 दिवसाच्या आत सदनिकेची 100% रक्कम भरू शकतात.
म्हणजे ज्यांना कोणाला एकत्र 100% रक्कम भरायची ते जे काही आपल्याला देकारपत्र, तात्पुरते देकारपत्र मिळणार आहे त्या दिनांकापासून 45 दिवसाच्या आत आपण 100% रक्कम भरू शकतो. आता आपण चौथा पॉईंट बघून घेऊया की सदनिकेच्या विक्री किमतीच्या भरणा करण्यासाठी लाभार्थीला वित्तीय संस्थेकडून गृहकर्ज घ्यायचे असल्यास अशा अर्जदारांनी ज्या वित्तीय संस्थेकडून कर्ज घ्यायचे आहे अशा वित्तीय संस्थेच्या अधिकाऱ्याकडून अर्जदारामार्फत कार्यालयात नाहरकत प्रमाणपत्राची मागणी करणे आवश्यक आहे. यानंतर सदर बँकेच्या नावे कार्यालयाद्वारे नाहरकत प्रमाणपत्र देण्यात येईल. हा पॉईंटसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. ज्या कोणाला होम लोन करून कधी ही म्हाडाची जी 75% 25% रक्कम ती 100% रक्कम आहे ती कधी आपल्याला होम लोन करून कधी भरायची म्हाडाकडे, तर त्यासाठी आपल्याला नाहरकत प्रमाणपत्राची मागणी करावी लागेल आणि पुढची जी काही प्रोसिजर आहे ती करावी लागेल. आता आपण पाचवा पॉईंट बघून घेऊ. पाचवा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. सोडतीनंतर यशस्वी अर्जदारांनी तात्पुरते देकारपत्र निर्गमित करण्यापूर्वी अर्ज मागे घेतल्यास अर्जासोबत भरलेली अनामत रकमेतून विनाव्याज 25% रक्कम प्रशासकीय खर्च म्हणून वजा करून जी काही उर्वरित रक्कम आहे ती अर्जदाराला परत करण्यात येईल. म्हणजे हे केव्हा कधी तुम्हाला सदनिका लागली, तुम्ही लॉटरीमध्ये विजयी झालेले आहेत, बट तुम्हाला ती सदनिका नको आहे, ते घर नको आहे, तर तुम्हाला कधी ते कॅन्सल करायचं असेल तर ते काही तात्पुरते देकारपत्र मिळण्याच्या अगोदर कधी तुम्ही ते कॅन्सल केले तर तुम्हाला ती काही तुम्ही अनामत रक्कम भरली त्यामधली 25% रक्कम वजा करून तुम्हाला उर्वरित ती 75% रक्कम आहे ती तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येईल. आणि यामधला अजून एक खूप महत्त्वाचा पॉईंट, कधी आपण देकारपत्र मिळाल्यानंतर कधी अर्ज मागे घेतला त्यासाठी काय अट आहे तीसुद्धा जाणून घेणे खूप महत्त्वाची, तीच आपण बघून घेऊ. बघा, ह्या आठव्या पॉईंटमध्ये ती दिलेली आहे, तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर कोणत्याही कारणास्तव अर्जदाराने सदनिका नाकारली किंवा कोणत्याही कारणास्तव वितरण रद्द करण्यात आल्यास अर्जदाराने सदनिकेच्या किमतीपोटी भरलेल्या रकमेतून संबंधित सदनिकेची विक्री किमतीच्या 1% एवढी रक्कम समपहरण करून उर्वरित रक्कम विनाव्याज परतावा करण्यात येईल. अर्जदाराने सदनिकेची विक्री किमतीपैकी निरंक रकमेचा भरणा केल्यास तथा उपरोक्त समपहरण करावयाची रक्कम अनामत रकमेपेक्षा कमी असल्यास अर्जदारास अनामत रकमेचा परतावा करण्यात येणार नाही. याचा अर्थ म्हणजे कधी तात्पुरते देकारपत्र मिळाल्यानंतर कधी आपल्याला अर्ज मागे घ्यायचा, आपल्याला सदनिका नको आहे, त्यावेळेस त्यासाठी काय नियम आहे, त्यासाठी असा नियम आहे की नियम असणार आहे की जी काही तुम्ही रक्कम भरलेली घराची विक्री किंमत ती काही थोडीफार भरलेली 25% 75% जी काही भरलेली आहे त्यामधून जी काही सदनिकेची विक्री किंमत आहे तिची 1% रक्कम एवढी त्यातून वजा होईल. ती वजा करून उरलेली ती रक्कम आहे ती तुमच्या अकाउंटला जमा करण्यात येईल.
आणि कधी तुम्ही एक जी काही सदनिकेची विक्री किमतीच्या 1%पेक्षा कधी कमी रक्कम भरलेली आहे तर जी काही तुमची सर्व तुम्ही जी काही कमी रक्कम भरलेली आहे, ती काही अनामत रक्कम असणारी थोडीफार, दुसरी अजून तुम्ही 10% 5% रक्कम भरलेली असणार आहे, पण ती 1%पेक्षा कमी आहे तर ती काही तुमची जी काही पूर्ण रक्कम आहे ती वजा केली जाईल, तुम्हाला एकही रुपया परत करण्यात येणार नाही. हेच ह्या पॉईंटमध्ये दिलेलं आहे. त्यासाठी कधी तुम्हाला सदनिका कोणत्याही कारणास्तव कधी कॅन्सल करायची, माघार घ्यायचं आहे तर ते देकारपत्र मिळण्यापूर्वी घेणे कधीही योग्य असणार आहे. तर चला आपण पुढचा पॉईंट बघून घेऊ. आपला हा 6 आणि 7 नंबरचा पॉईंट आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. बघा 6 नंबरचा बघून घेऊया आपण. अर्जदार सोडतीमध्ये यशस्वी ठरल्यानंतर सदनिका वितरणाच्या कोणत्याही टप्प्यावर अर्जदाराने सादर केलेले कागदपत्रे बनावट आढळल्यास कायदेशीर कारवाई करून सदनिका ताब्यात घेण्यात येईल व भरणा केलेली विक्री किंमत संपूर्ण फॉरफिट केली जाईल. म्हणजे कधी तुमचे कागदपत्र खोटे आढळले, तुमचे एकही कागदपत्र कधी बनावट असलं, हे कधी म्हाडाच्या लक्षात आलं तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल. कारवाई करून जी काही तुम्हाला सदनिका दिलेली ती परत घेतल्या जाईल. परत जी काय तुम्ही त्या घरासाठी विक्री किंमत भरलेली ती पूर्णपणे तुमच्यावर दंड म्हणून तो हा करण्यात येईल, फॉरफिट केली जाईल. तुम्हाला एकही रुपया त्यातला परत भेटणार नाही आहे. त्यामुळे कधी अर्जदाराने खोटेपणा करू नये. बनावट अर्ज, जे काही बनावट कागदपत्र आहे ते तिथे अपलोड कधीही करू नये. कधीही ओरिजिनलच जे काय तुमचे कागदपत्रे तेच तिथे अपलोड करावे. आणि जो काही आपला 7वा पॉईंट आहे तो सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. त्यामध्ये जे काही अर्जदार किंवा त्याचे पती पत्नीने एकापेक्षा जास्त विविध प्रवर्गात विविध संकेतामध्ये अर्ज केल्यास त्यांचे विविध प्रवर्गात विविध संकेतामध्ये एकापेक्षा जास्त अर्ज सोडतीमध्ये यशस्वी झाल्यास त्यांना दोघांना मिळून एकाच प्रवर्गात एकाच संकेतात एकच सदनिका वितरित करण्यात येईल व अशा परिस्थितीत दुसऱ्या प्रवर्गामध्ये संकेतामध्ये त्यांनी अर्ज केलेला असेल तेथून त्यांना माघार घ्यावी लागेल. अशा प्रकारे माघार घेतलेल्या सर्व अर्जांसाठी त्यांनी भरलेली जी काही अनामत रक्कम आहे त्यामधून 1000 रुपये रक्कम व प्रशासकीय खर्च म्हणून वजा करून जी काही उरलेली अमाऊंट आहे त्यांना परत करण्यात येईल. म्हणजे ह्या पॉईंटमध्ये असं सांगितले की जे कोणी अर्जदार पती पत्नी दोघांनी कधी वेगवेगळ्या प्रवर्गात वेगवेगळ्या संकेतामध्ये कधी अर्ज केलेले आणि त्यांना एकापेक्षा जास्त घर लागलेले आहे दोघांना मिळून, बट नियमाप्रमाणे पती पत्नींना मिळून फक्त एकच घर घेता येतं. त्यासाठी त्यांना जे काही उर्वरित घर आहे ते त्यांना परत करावे लागतं, त्यासाठी माघार घ्यावा लागतो. तो माघार घेतल्यानंतर ती काय त्यांनी त्या घरांसाठी अनामत रक्कम भरलेली आहे, समजा 10,000 20,000 ती काही असेल त्यामधून 1000 रुपये वजा होऊन त्यांना जी काही बाकीची रक्कम आहे ती परत करण्यात येईल. 1000 रुपये म्हणजे एका घरासाठी 1000 रुपये, म्हणजे तुम्ही कधी 4 घर 5 घरासाठी अर्ज केलेला आहे त्यामधून तुम्हाला एकच घर ठेवता येणार आणि जे काही रिमेनिंग 4 घरे ते तुम्हाला त्यासाठी माघार घ्यावी लागेल. तर 4 घरांचे वेगवेगळे 1000 रुपये असे म्हणजे 4000 तुमचे मायनस होऊन उर्वरित रक्कम तुम्हाला परत करण्यात येईल. हे या 7 नंबरच्या पॉईंटमध्ये त्यांनी दिलेलं आहे. आता आपण 9 नंबरचा पॉईंट बघून घेऊया. त्यामध्ये असं दिलेलं आहे की सदनिका वितरणाचे तात्पुरते देकारपत्र दिल्यानंतर सदनिकेची रक्कम अर्जदार किंवा पती पत्नी यांच्या बँक खात्यामधूनच अदा करणे बंधनकारक आहे. इतर व्यक्तीच्या बँक खात्यामधून अदा केलेली रक्कम ग्राह्य धरण्यात येणार नाही. तुम्हाला ती काही मग घराची विक्री किंमत म्हाडाकडे भरायची ती तुमची पती पत्नी दोघांपैकी जो कोणी अर्जदार असेल पती पत्नी त्यांच्या खात्यामधून ती ही भरणे बंधनकारक आहे. दुसऱ्याच्या अकाउंटमधून कधी तुम्ही ती रक्कम भरली तर ती ग्राह्य धरण्यात येणार नाही, असं म्हाडाने या ठिकाणी हा नियम दिलेला आहे. आपण 10 नंबरचा बघून घेऊ. या व्यतिरिक्त यशस्वी अर्जदारांना महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार इतर आवश्यक कराचा भरणा करणे बंधनकारक आहे. 11 नंबरच्या पॉईंटमध्ये दिलेले की सदनिकेस विक्री व्यतिरिक्त वस्तू व कर, सेवा कर, देखभाल खर्च लागू झाल्यास सदर कर संबंधित कार्यालयाकडे भरणा करणे आवश्यक आहे. त्यानंतर सदनिकेचा ताबा दिला जाईल याची नोंद घ्यावी. आणि जो काही आपला 13 नंबरचा पॉईंट आहे तो बघून घेऊ. यशस्वी लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार आवश्यक मुद्रांक शुल्क, नोंदणी शुल्क, भुईभाडे व आकृषिक आकार अदा करावा लागेल. 14 नंबरच्या पॉईंटनुसार सार्वजनिक सुविधाकरिता येणारा देखभाल खर्च, दुरुस्ती खर्च जो काही असेल सदनिकाधारका स्वतंत्रपणे नियोजित सोसायटीकडे भरावा लागेल. म्हणजे यामध्ये सिम्पल असं दिलं आहे की ह्या 4-5 पॉईंटमध्ये जे काही आपल्याला गव्हर्नमेंटचे जे काही टॅक्सेस असेल, काही कर असेल, जे काही स्टॅम्प ड्युटी चार्जेस असेल ते आपल्याला भरावं लागेल. जे काही सोसायटीमध्ये तो मेंटेनन्स असेल त्याच्यासाठी तो मेंटेनन्ससुद्धा स्वतंत्रपणे आपल्याला भरावा लागेल, असं अटी दिलेलं आहे यामध्ये. जो काही आपला 12 नंबरचा पॉईंट आहे तो बघून घेऊया आपण. सदनिकाचे ताबापत्र स्थानिक स्वराज्य संस्थेकडून भोगवाटा प्रमाणपत्र प्राप्त झाल्यानंतरच पाठवण्यात येईल. म्हणजे यात दिलं आहे की जो काही भोगवाटा प्रमाणपत्र म्हणजे जो काही OC आहे तो OC receive झाल्यानंतरच आपल्याला पजेशन देण्यात येणार आहे. तसेच भोगवाटा प्रमाणपत्र मिळण्यास उशीर झाल्यास त्याला म्हाडा जबाबदार राहणार नाही. त्यापूर्वी अर्जदाराची पात्रता निश्चित करून पात्र अपात्रतेचा निर्णय म्हाडाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. म्हणजे OC कधी येण्यात उशीर झाला तर त्यासाठी म्हाडा जबाबदार राहणार नाही असं त्यांनी सांगितलं आहे. OC receive झाल्याशिवाय तुम्हाला पजेशन देण्यात येणार नाही.
आता आपण 15 नंबरचा पॉईंट बघून घेऊया. पुणे मंडळाने मागणी केल्यानुसार लाभार्थ्यास सदनिकेची संपूर्ण किंमत सदनिका ताब्यात घेण्यापूर्वी अदा करावी लागेल. म्हणजे तुम्हाला सदनिकेचे पजेशन मिळण्यापूर्वी तुम्हाला जी काही घराची विक्री किंमत आहे ती पूर्ण भरावी लागणार आहे, त्यानंतरच तुम्हाला सदनिकेचे पजेशन भेटणार आहे, असं यामधून नमूद करण्यात आलेलं आहे. 16 नंबरचा पॉईंट दिलेला त्यांनी, सामायिक विद्युत जोड, पाणी जोडसाठी नियोजित सोसायटीमार्फत लाभार्थ्यास स्थानिक स्वराज्य संस्थेकडे अर्ज करून नियमानुसार जोड घेणे गरजेचे आहे. असे आपण अनेक महत्त्वाचे पॉईंट आज बघितले आहे की म्हाडा गृहनिर्माण योजनेतून जे काय सदनिका उपलब्ध आहे त्यासाठी काही अटी आणि शर्ती काय आहे ते काय म्हाडाने दिलेले आहे, नमूद केलेले आहे. त्याबद्दल आज आपण थोडक्यात माहिती बघितली. ते आणि ते काही आपल्याला विक्री किंमत कशी भरायची, 25% 75% रक्कम कधी भरायची वगैरे ते बघितलं. ती लॉटरीची सोडत निघाल्यानंतर तुम्ही जे काही अर्जदार आहे ते विजयी झाल्यानंतर म्हाडाकडनं एक इंटिमेशन लेटर देण्यात, त्यामध्ये सुद्धा काही अटी शर्ती दिलेल्या असतात आणि ही रक्कम कशी भरायची ते सुद्धा त्यात थोडंफार नमूद करण्यात आलेलं असतं. त्यात तारीखसुद्धा दिलेली असते, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आपल्याला हा भरणा करायचा आहे वगैरे. Thank you. आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका आणि कधी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे काही मी म्हाडाविषयी नवनवीन अपडेट असेल ते काही आपल्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल.